नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे जिल्हा भाजप कार्यकर्त्यांच्या वतीने राम मंदिर ते चाळीसगाव रोड चौफुली यापर्यंत गणरायांचे आगमन झाले. यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर व तसेच भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. चैनी रोड या ठिकाणी गणरायाची मिरवणूक व यात्रा या ठिकाणी सुरू होते. यावेळी भाजपचे नगरसेवक असतील, कार्यकर्ते असतील व विविध क्षेत्रातील राजकीय लोक असतील, हे मोठ्या संख्येने यावेळेस या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी प्रतिक्रिया देताना भाजपचे जिल्हा अध्यक्ष गजूभाऊ अंपळकर म्हणाले,
श्रीराम मंदिर येथून वाजत गाजत मिरवणूक निघाली आहे. उद्या आम्ही गणरायाची उद्या स्थापना करणार आहोत. प्रत्येक चौका चौकात, प्रत्येकच कार्यकर्त्यांच्या चौकात गणपती असल्या कारणाने आम्ही ही मिरवणूक, ही शोभायात्रा एक दिवस अगोदर काढली आहे आणि विसर्जन देखील नवव्या दिवशी आम्ही करणार आहोत, जेणेकरून प्रत्येक कार्यकर्त्याला या ठिकाणी सहभाग घेता येईल अशा पद्धतीचं आमचं नियोजन आहे. आणि धुळे शहरात यापुढे माझी जोपर्यंत हयाती आहे तोपर्यंत भाजपचा गणपती कायम कसा बसेल यासाठी धुळे महानगरपालिका आज भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्वात एक नंबरचं ऑफिस तयार होत आहे आणि ऑफिसमध्ये धुळे शहरातील भारतीय जनता पार्टीचं ऑफिस महाराष्ट्रातलं सर्वात उत्कृष्ट असं हायटेक ऑफिस होत आहे आणि लवकरच म्हणजे एक महिन्याच्या आत या ऑफिसचं उद्घाटन आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. पण त्याच्या अगोदर परमेश्वराची अशी कृपा आहे की त्याच ऑफिसमध्ये गणरायाची सुरुवातीचं हे प्रथमच वर्ष आहे आणि ऑफिसचं उद्घाटन होण्याच्या अगोदर गणराया त्या ठिकाणी गणरायांचं आगमन होत आहे. मला निश्चित खात्री आहे की गणरायाचं आगमन ही आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी अतिशय शुभ घटना आहे आणि भारतीय जनता पार्टीचे हिंदू बहुल भागात 100% निश्चित सर्व सीट निवडून कसे येतील असा आम्ही प्रयत्न करणार आहोत. निश्चितच 50+ सीट निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
धुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ व सामाजिक, राजकीय संपूर्ण भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने गणरायाच्या आगमनासाठी उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास पुणे चॅनल.